बाजूला बाजूला वेग वाढलाय, बाजूला बाजूला वेग वाढलाय.
आज एकटाच शाळेत जा. हा.
बाबा, माझी सावली छोटी कशी?
अरे, तुला तुझी सावली मोठी करायची असेल तर माझा हात सोडून तुला दोन पावलं माझ्यापेक्षा पुढे चालावं लागेल.
बाजूला बाजूला वेग वाढलाय, बाजूला.
काय रे, फोडलं का घर?
नाही मामा, ते घर जुनं झालं, आता नवीन घर घेतलंय. यांना म्हणतोय सोबत चला, पण हे यांचा हट्टीपणा सोडतच नाही. आता नव्याची कास धरायला नको का बाबा? आशीर्वाद द्या मला.
माझा आशीर्वाद तर आहेच.
चला, येऊ का बाबा? चल ग.
विसरू नको रे बाबा.
बाबा, नाती तीच, फक्त घर नवं.
बाजूला बाजूला वेग वाढलाय.
खरे, पाचवी सहावीत गेला, बॅग तीच का?
काका, बॅग तीच, पुस्तकं नवीन. बाजूला बाजूला वेग वाढलाय, बाजूला बाजूला वेग वाढलाय. ओ बाबा, सरका की बाजूला, वेग वाढलाय, दिसत नाही वय.
हाय का कसं बोलतय ते?
काय चुकीचं बोलतोय तो? आपणही मोठ्यांना हेच बोललोय. उत्साह तोच, पिढी फक्त नवी.
अजित पवारांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येकाच्या प्रगतीची हमी. घड्याळ तेच, वेळ नवी.